मित्रांनो, आज तारीख आहे तीन जून आणि तुम्हाला तर माहिती आहे उद्या आहे चार जून. ज्या चार जूनची आपण गेले कित्येक महिने आतुरतेने वाट पाहतोय तो दिवस भारतातील सर्वात मोठा लोकशाहीचा जो आनंद उत्सव मागल्या काळामध्ये आपण साजरा केला, म्हणजेच आपण लोकसभेच्या ज्या निवडणुका संपूर्ण देशामध्ये पार पाडल्या त्याच निवडणुकांचे निकाल ऐकण्याचा दिवस आहे बांधवांनो. म्हणून सर्वांच्या उत्कंठा अगदी शिगेला पोहोचलेल्या आहे. बऱ्याच उमेदवारांचा तर धाकधूक वाढलेली आहे. परिस्थिती अशी झाली की हृदयाचे ठोके अत्यंत वाढल्यामुळे अटॅक येतो की काय, म्हणजे एकदम चारशे वीसचा करंट बसतो की काय, अशी परिस्थिती सध्या उमेदवारांवरती येऊन ठेपलेली आहे. उमेदवारांच्या परिवारावरती, त्यांच्या कार्यकर्त्यांवरती, त्यांच्या पक्षांवरती आज सगळीकडे सगळीकडे भयान शांतता पसरलेली आहे. अत्यंत म्हणजे जसा एखादा माणूस मेल्यानंतर, माणूस वारल्यानंतर शोककळा पसरते, तशी शोककळा महाराष्ट्रातील तमाम पक्षांच्या कार्यालयात पाहायला मिळून येते. हळूहळू कुजबूज चालू आहे, कोण येणार, कोण येणार, कोण येणार, सर्वांची उत्कंठा अगदी शिगेला पोचलेली आहे. एवढंच काय, पण उमेदवाराच्या घरच्यांची परिस्थिती आज काय असावी याचा थोडासा आपल्याला विचार करायचा आहे आणि याच विषयांवरती आधारित आपण आज हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ जरा वेगळा होणार आहे, इंटरेस्टिंग व्हिडिओ म्हटलं तरी काही हरकत नाही, तर एक आपण बांधलेला अंदाज आहे. म्हणून बांधवांनो, आपण फक्त एक मनोरंजन म्हणून या व्हिडिओकडे पाहावं अशी विनंती पहिल्यांदाच आपल्याला करतो. या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदा आलेला असाल तर Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून करतो. बांधवांनो, आपण या व्यासपीठावरती प्रत्येक वेळेस एक वेगवेगळे विचार घेऊन आपण मांडत असतो. प्रत्येक विचाराशी आपण सहमत असावं असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, म्हणून जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या माध्यमातून करतो. बांधवांनो, पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणेच प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक माणसाची, सामान्यातल्या सामान्य माणसाची सुद्धा आता उत्कंठा शिगेला पोचलेली आहे. चहाच्या टपरीपासून फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत एकच चर्चा आहे, निवडून कोण येणार आहे, कोणत्या पक्षाचे किती उमेदवार येणार आहे, भाजपचा देशामध्ये पंतप्रधान पुन्हा होईल का, प्रत्येक विभागवार वाईज कोण निवडून येणार, अशा चर्चांना एकदम उधाण आले, रंगत आली. कोण म्हणतोय हा येणार, कोण म्हणतोय तो येणार, नाही नाही एवढ्या मताने पडणार, येणार तर किती लीडनी येणार, सर्रास अशा चर्चा चालू आहे. पण मला चर्चा या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने अशी करायची आहे की उमेदवारांची परिस्थिती काय आहे, उमेदवारांच्या घरच्यांची परिस्थिती काय आहे, याच्यावरती जरा एक रोमांचकारी विनोदात्मक चर्चा आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजे. प्रेक्षकांना पण काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे ना, नाहीतर माझा चॅनल कशाला बघतील लोक. लोक म्हणतात काय याची बडबड ऐकायची आहे. म्हणून बांधवांनो खास वेगळी चर्चा घडवायची, ती भले खरी असो किंवा खोटी, फक्त चर्चा तर व्हायलाच पाहिजेत. म्हणून उमेदवारांच्या घरची परिस्थिती काय आहे बांधवांनो, बारामती मतदारसंघ हाय व्होल्टेज ड्रामा तुम्हाला तर माहिती आहे. ननद भाऊजाईची लढाई कशा पद्धतीची, म्हणजे तू तू मै मै तू तू मै मै, भांड्याला भांड लागणार की जसा आवाज होणार तसा आवाज बारामती लोकसभा मतदारसंघात सगळ्यांना पाहायला मिळाला. आता कोण म्हणतंय अजितदादा पवार यांची बायको म्हणजे सुनेत्रा वहिनी निवडून येणार, तर कोण म्हणतंय सुप्रियाताईंशिवाय हायच कोण. शरद पवारांच्या कन्या, शरद पवारांचा वरद वरद हस्ता असणारा, बारामतीकरांचा जिव्हाळा असणाऱ्या संसदपटू म्हणून ज्यांना अनेक वेळा संसदेत पुरस्कार मिळाला त्या सुप्रिया ताई सुळे येणार का बारामतीकरांच्या सुनबाई म्हणजे पवार घराण्यातल्या सुनबाई सुनेत्रा वहिनी पवार येणार. मग पवार मोठ्या का सुळे मोठ्या, असंख्य चर्चा बारामती मतदारसंघात झाल्या. सगळ्या देशाचं लक्ष बारामती मतदारसंघावर आहे. पण खरं येतंय कोण? जर का सुनेत्रा वहिनी पडल्या तर मग मात्र अजित पवारांचं राजकीय करिअर धोक्यात येणार का? जर का मग सुप्रियाताई सुळे मतदारसंघात पडल्या तर शरद पवारांचं अस्तित्व संपणार का? बांधवांनो, लढाई अस्तित्वाची आहे. शरद पवारांपेक्षा मोठा कुणी नाही असं महाराष्ट्रात सतत मानलं जायचं, म्हटलं जायचं, चाणक्य म्हणून शरद पवारांकडे बघितलं जायचं, ते आज खोटं ठरतंय का? अजित पवारांची जर बायको या मतदारसंघात पडली तर मग मात्र तोंड दाखवायला जागा महाराष्ट्रात उरणार आहे का? बायकोला जो निवडून आणू शकत नाही तो कुणाला निवडून आणू शकतो? हसू होणार आहे का नाही? तोंडावर बोलणार नाहीत लोक, पाठीमागं नावं ठेवतील का नाही? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, खरं की खोटं? काय आपल्याला खोटं बोलायची सवय नाही, आपण बोलतो, तोंडावर बोलतो, रेटून बोलतो, राग आला तरी चालल. बांधवांनो, तुम्हाला खोटं सांगत नाही, मला जी माहिती मिळाली सुनेत्रा वहिनींनी देवाला साकडं घातलंय. आतली गोष्ट आहे बरं का, सांगू नका. सुनेत्रा वहिनींनी गणरायाला साकडं घातलंय, हे देवा मी जर निवडून आले तर अष्टविनायकाचं दर्शन घेईन म्हटले. अरे बापरे, काय बोलताय? अहो, मग काय खोटं सांगतो का काय राव, खरंच बोलतोय. सुनेत्रा वहिनींनी देवाला साकडं घातलंय, गणेशाला साकडं घातलंय, मी जर का निवडून आले देवा अष्टविनायकाच्या दर्शनाला येईन, म्हणून देवा मला निवडून येऊ दे. बघा, अहो सुप्रियाताई सुळेंनी तर अक्षरशः देव पाण्यात घातलेत, पाण्यातच घालून बसले देव. देवा एकदा संधी दे रे बाबा, एकदा संधी दे, वाचव रे. आता माझं सर्वस्वाशी लढाई आली, अरे माझ्या अस्तित्वावर गदा आली आहे, अरे माझ्या बापाची आबरू राख रे बाबा, एवढ्या बार तरी निवडून देणार आहे, दया कर हे देवा पांडुरंगा, हे परमेश्वरा, तू जर खरा असशील तर एवढ्या वेळेस मात्र एक संधी मला दे, आयुष्यभर तुझ्या ऋणातून मी बाहेर पडणार नाही, तुझे उपकार मी विसरणार नाही. अशी पद्धत सध्या बारामती मतदारसंघात आहे. काय सांगायचं बाबांनो तुम्हाला, बऱ्याच लोकांनी जे उमेदवार आहेत त्यांनी अशी परिस्थिती आली त्यांच्यावर, म्हणजे त्यांच्या जीवाची धाक धूक धाक धूक धाक धूक धाक धूक, रात्र रात्रभर झोपा नाहीत, एकच चर्चा होणार काय, कोण निवडून येणार, कुणाचं पारडं जड आहे आणि कुणाचं काय. पाच वर्षे जे तुम्ही काम केलं त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही, शाश्वती नाही ना, खात्री नाही की मीच निवडून येणार. बॅनर तर सगळ्यांनीच लावलेत, आमका येणार, ढमका येणार, फलाना येणार, आमचाच नेता, गुलालच आमचा. बांधवांनो तसं खरं नाही, ते चालत नाही. सगळ्यांचं भविष्य कुठं आहे? ईव्हीएमच्या मशीनमध्ये बंद आहे. आलं का ध्यानात? ज्या वेळेस सकाळी सात आठ वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल, मोजायला सुरुवात होईल, व्हेंटिलेटर तयार ठेवा, व्हेंटिलेटर ठेवा, तयार ठेवा, स्ट्रक्चर तयार ठेवा. जर का उमेदवार पटला तर हार पाचवायची ताकद त्यांच्या अंगात उरली नाही, लगेच स्ट्रक्चरवर टाकायचं की डायरेक्ट ॲम्ब्युलन्स की डायरेक्ट हॉस्पिटल चले जाओ, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून ठेवायचा. नाहीतर काय बाबांनो खरगत नाही, अटॅक आल्याशिवाय काय राहत नाही. म्हणून ॲम्ब्युलन्स तयार ठेवली पाहिजे. आणि ज्याचा निवडून आलाय त्यांनी जास्त हुरळून जाऊ नका, लगेच फटाकडे वाजू नका, लोकांच्या ऑफिस पुढे टाकू नका, गुलाल उधळू नका, जरा दाबानं घ्या, सबुरीने घ्या.
लढाई अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. उमेदवारांनी लक्षात ठेवायचं, अरे चांगली कामं करून दाखवा, चांगलं काहीतरी लोकांच्या मनामध्ये उतरा, जनतेसाठी रस्त्यावर उतरा, जनतेचे प्रश्न मार्गी लावा, विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावा, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावा. नंतर नंतर पुढल्या वर्षी पुन्हा एकदा प्रयत्न करा. पाच वर्ष तुमच्यासाठी आहेत की. लगेच काय हातपाय गाळू नका, लगेच काय हरला म्हणून काय लगेच तुम्ही काय एका आंघोळीने देव म्हातारा होत नाही. पडला म्हणून काय झालं, पुन्हा नव्याने सुरुवात करा, पुन्हा लढा, जनतेमध्ये मिसळा, जनतेचे प्रश्न समजून घ्या, लोकांच्या हिताची कामं करा. हो, जर तुम्ही लोकांच्या हितासाठी कामं करत नसाल आणि जनतेसाठी आवाज उठवत नसताल आणि परत निवडणुका आल्या की फक्त हात जोडून यायचं, मला मतदान करा, मला मला मतदान करा, बिनलाजासारखे वागता ना. म्हणून लोक उभी करत नाहीत, लोक लाथ हाडतात, घरचा रस्ता दाखवतात. लोकांची जर कामं केली तर अशी वेळ येणार आहे का? सांगा ना तुम्ही. लोकांच्या फायद्यासाठी, लोकांसाठी, लोक इंधनाच्या दर महागाई कमी केली, इंधनाचे दर कमी केले तर लोकांना मत मागायची गरज लागणार नाही, लोक स्वतःहून निवडून देणार. पण असा एकही नेता या महाराष्ट्रामध्ये आज रोजी नाही की ज्याच्या मागं जनता आहे, जनतेच्या मनातला तो राजा आहे, असा एकही नेता या महाराष्ट्रामध्ये नाही. आलं का लक्षात? म्हणून जनतेच्या हिताची कामं केली पाहिजे, लोकांच्या हिताचे प्रश्न मांडले पाहिजे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय आपण मांडला पाहिजे, म्हाताऱ्या कोताऱ्यांचा आरोग्याचे प्रश्न सोडवले पाहिजे, दळणवळणाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. असंख्य प्रश्न आहेत हो या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये असंख्य प्रश्न आहेत. पण ते न करता जातीपातीचं घाणेरडं राजकारण करायचं, जाती जातीत भांडणं लावायची, आरक्षणाच्या सारखा कळीचा मुद्दा घेऊन एवढा सावळा गोंधळ करून टाकायचं की बास, भावाभावात एकदम वैर, काय म्हणतात, वैर तयार झालं पाहिजे भावाभावात. एवढं राजकारणात राजकारण्यांमुळे होतं. बाप एका पक्षात आहे तर बेटा एका पक्षात आहे, सुनबाई एका पक्षात आहे, जाऊबाई एका पक्षात आहे. ही असली तर आहे हो महाराष्ट्रामध्ये. राजकारण म्हणजे गलिच्छ राजकारण आहे. बरं, ज्याला तुम्ही मतदान दिलंय तो तरी आपला आहे का? अहो तो बी खोक्यामध्ये, ह्याच्यामध्ये, पेट्यामध्ये विकला जातोय हो. जो आपण रक्ताचं पाणी करून ज्याचा उदो उदो करतोय, आज मी ज्याच्यासाठी बोंबलतोय तो तरी आपला असणार का? शाश्वतीच नाही हो, तो दुसऱ्या पक्षात उद्या चालला बोंबलत. म्हणून बरीच गणितं उलटी पालटी झालेली आहेत. म्हणून बाबांनो जास्त मनावर काय घेऊ नका, नाहीतर काय निवडणुकीचे निकाल लागायला लागते ना, तुमचा खासदार निवडून नाही आला म्हणून टीव्ही फोडतान, फ्रीज फोडतान, संसाराचा वाटोळ करतान. तसं काय करू नका, हात जोडून विनंती आहे.
नाहीतर तुम्हाला कसं एखादी क्रिकेटची मॅच हारली की एखाद्या घरातल्या माणसाला अटॅक येतो, ह्यो त्याच्याशी समरूप झालेला असतो ना, एवढा त्याला जीवावर घेतलेला असतो त्यांनी, एवढा तो एकाग्र झालेला असतो एखाद्या घटनेशी, म्हणून तो काहीतरी करतो. तिकडे बॉक्सिंग चाललेली असते, इकडे ह्यो हातपाय खोडत असतो, इकडे ह्यो अंगात ह्याच्या रक्त उसळत असतं. पिक्चर बघताना सुद्धा होतं ना माणसाला तसं. तर त्यामुळं सांगतोय हो की लय मनावर घेऊ नका, तिकडे निकाल काय लागायचा ते लागू द्या, तुम्ही लय लोड घेऊ नका, तुम्ही जरा शांत बसा, कंट्रोल करा, शेजारी पाण्या बिनी ठेवा, नाही तर भरपाचा गोळा ठेवा, लईच पटलं नाही तर डोक्यावर ठेवा, पण काय वेडं वाकडं करू नका, वाईट साईड करू नका. नाही तर नाही माझा नेता निवडून आला, नाही माझ्या पक्षाचा उमेदवार आला म्हणून फाशी बिशी घेताना जाऊन, तसं काही करू नका. अहो, तुमच्या मागं प्रपंच आहे, बायका पोरं रस्त्यावर येतील, स्वतःचं घर बघा, दुसऱ्याचं मरू द्या विचार करणं, लय लोड घेऊ नका. सांगायचं म्हणजे लोड घेऊ नका, शांत राहा, कंट्रोल करा. बघूयात उद्या काय काय घडतंय, काय काय घडामोडी घडणार आहेत. आता बघा, एक्झिट पोलचे तर निकाल तुम्ही बघली बघितलेच असतील. एक्झिट पोल काय सांगतंय ते खरं आहे का हे पहिल्यांदा तपासून बघितलं पाहिजे. का एक्झिट पोल सुद्धा षडयंत्र असू शकतं, काय पहिलंच मॅनेज झालेलं असेल सगळं आणि पैसे देऊन सांगितलं जात असेल आमच्या एवढ्या सीट येतात म्हणून सांगा, हा उमेदवार निवडून आलाय म्हणून सांगा, तो उमेदवार निवडून आलाय म्हणून सांगा, ते सुद्धा मॅनेज होऊ शकतात. बऱ्याच ठिकाणी असं घडतंय किंवा घडवलं जातंय जाणून बुजून, हे सुद्धा महत्वाचा कळीचा मुद्दा या ठिकाणी समजून घ्यायचा आहे बरं का. सांगायचं आहे मला की तो भारतीय जनता पार्टीने ईव्हीएम मशीन हॅक केली की काय? अहो चारशे पारचा नारा कसा काय तिथपर्यंत गेलाय? भारतीय जनता पार्टीला इतकं झिडकरलंय देशामध्ये, इतकी संतापाची लाट त्यांच्या विरोधात होती, तर मग पुन्हा कशी काय ते साडेतीनशे पावणे चारशे निवडून येऊ शकतात? याचाच अर्थ असा होतो की त्यांनी ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा केला, एवढं मात्र नक्की, हे मात्र डंके की चोट पर आहे. नाहीतर भारतीय जनता पार्टी खोटं सांगत नाही, दोनशेच्या वरती सीट या देशामध्ये निवडून येत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे निकाल सांगितलं ते एक्झिट पोल काय सांगतोय बरेचसे बरं का, मग पुढारीचा असन, लोकमत, सकाळ, इवन टीव्ही नाईन असन, एबीपी माझा, आय बीचा असन किंवा पोलिसांचा ह्याचा असेल रिपोर्ट, अनेक रिपोर्ट सकाळ असन, बऱ्याच गोष्ट माध्यमांनी त्या ठिकाणी एक्झिट पोल दिले, पण ते खरे आहेत का? मॅनेज तर केले नाहीत ना, असा संशय मनामध्ये निर्माण होतोय. आता काय म्हणतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये ट्वेंटी ट्वेंटी फिफ्टी फिफ्टी होईल, तुम्हाला काय वाटतंय होईल का? सरळ सरळ गणित पश्चिम महाराष्ट्रातली एकदम पाण्यासारखी, निर्मळ पाण्यासारखी गणित सांगतो या ठिकाणी, समजून घ्या. सोलापूर, म्हाडा, कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा, शिरूर, बारामती, पुणे आणि मावळ.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा मतदारसंघ येतात, बरोबर आहे ना? दहा मतदारसंघ. एक्झिट पोलचे रिपोर्ट त्या ठिकाणी बऱ्याच अंशी उलटे पडल्यात. बारामतीमध्ये काय सांगतंय, काही लोक म्हणतात आहे की सुनेत्रा वहिनी पवार निवडून येणार आहेत, तर काही एक्झिट पोलचे निकाल सांगतात सुप्रियाताई सुळेच येणार आहेत. एक लाखाच्या लीडपर्यंत त्यांचं लीड दाखवलं जात आहे. माझ्या अंदाजे त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांचंच पारडं जड आहे. शंभर टक्के सांगतो सुप्रियाताई सुळेच निवडून येणार आहे. नाही आल्या तर शंभर टक्के समजायचं पोलिंग मशीन मध्ये हेरफार केली गेली, फेरफार केली गेली. कारण जे एक तास मध्ये लाईट गेले सांगितलं होतं आणि काहीतरी ऑपरेटरमध्ये घोट गोंधळ झाला, वायरिंगमध्ये फॉल्ट झाला म्हणून कॅमेरा दुरुस्त केलं करण्याचं काम चालू आहे असं जर सांगितलंय ना, मला वाटतंय ते सर्रास खोट आहे. सोलापूरमध्ये बांधवांनो जी लढत झाली श्याम सातपुते आणि प्रणिती शिंदेमध्ये, शंभर टक्के प्रणिती शिंदे ह्याच विजय होणार आहेत. समजून काय विषय आता सांगतोय, काही गोष्टी माझ्या स्वतःचे अंदाज आहेत, एक्झिट पोलचे नाही, मी बोलतोय, माझा सर्वे, मी सांगितलेल्या गोष्टी. आता कोल्हापूरमध्ये तर सरळ सरळ आहे, शाहू महाराजांशिवाय दुसरं सीट येत नाही. शाहू महाराज हे शंभर टक्के त्या ठिकाणी. हातकंगलेमध्ये धैर्यशील माने, माझ्या मते, माझ्या अनु मतानुसार धैर्यशील माने हातकंगलेमध्ये. सांगलीमध्ये बांधवांनो त्या ठिकाणी पैलवान चंद्रहास पाटील शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या गटावरती होता आणि त्या ठिकाणी दुसरा एक उमेदवार होता आणि एक अपक्ष सांगलीमध्ये उमेदवार होता. त्या ठिकाणचा अपक्ष उमेदवार जो काँग्रेसमध्ये पहिला होता, काँग्रेसची जागा होती म्हणून ती परत उद्धव ठाकरे गटाला गेली आणि नाराज गट म्हणून अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी थांबला आणि त्या ठिकाणी अपक्षाची पश्चिम महाराष्ट्रात एक अपक्ष येतोय तो म्हणजे सांगलीमधला. साताऱ्यामध्ये सुद्धा तसंच आहे, शशिकांत शिंदे होते, उदयन महाराज भोसले होते. साताऱ्यामधली सुद्धा लढत सरळ सरळ होणार आहे. त्या ठिकाणी एक शिंदे हे निवडून येणार आहेत, शशिकांत शिंदे. लक्षात घ्या, शशिकांत शिंदे साताऱ्यामध्ये माझ्या मते निवडून येणार आहे. शिरूरचं पण तसंच आहे, कोल्हे होते, आढळराव होते. अमोल कोल्हे यांचं पारडं जड आहे, शंभर टक्के आढळराव आणि कोल्हे यांची तुफान फाईट झाली, जबरदस्त फाईट झाली. तरी सुद्धा सांगतो जातीची गणित आखून अमोल कोल्हे यांचं पारडं जड आहे, अमोल कोल्हे शंभर टक्के विन आहे. बारामती मतदारसंघात जर पहिल्यांदा सांगितलं, पुण्यामधलं सांगतो, पुण्यामध्ये धंगेकर होते आणि मुरलीधर अण्णा मोहोळ होते. बारामती पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक नगरसेवक आहे, महापौर मुरलीधर अण्णा बऱ्याच वर्षे होते, काँग्रेसचा ते तेवढा पाहिजे तेवढा जोम त्या ठिकाणी नाहीये, त्यामुळं पुण्यातलं पारडं हे मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं जड आहे, शंभर टक्के मुरलीधर अण्णा मोहोळ येणार आहे. पण याच्यामध्ये आता ट्विस्ट असं आलेलं आहे, वसंत मोरे हे त्या ठिकाणी उमेदवार होते. आता वसंत मोरे यांना असं वाटतंय दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होतो की काय, म्हणून त्यांना असं वाटतं की एखाद्या वेळेस मी येऊ शकतो. पण धंगेकरांनी एवढं वसंत मोरे यांचं चाललेलं नाही. वसंत मोरे यांना जनतेने कौल दिलेला नाही. प्रकाश आंबेडकरांनी जर महाआघाडीशी जर युती केली असती ना, खूप वेगळं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण असतं. त्यामुळे वसंत तात्या मोरे यांचा तर काही विशेष नाही. आणि आपले धंगेकर आणि मोहोळ यांच्यामध्ये मोहोळ यांचं पारडं जड आहे, म्हणजे मोहोळांना या ठिकाणी सीट लागतात. आणि मावळमध्ये तर श्रीरंगाप्पा बारणे होते आणि वाघेरे होते, त्यामुळे श्रीरंगाप्पा पुन्हा त्या ठिकाणी सीट लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण वाघेऱ्यांचा करावा तेवढा प्रचार लोकांनी केला नाही, वाघेरे घराघरापर्यंत पोहोचू शकले नाही किंवा त्यांनी कार्यकर्त्यांपर्यंत सुद्धा गेले नाही, कार्यकर्त्यांची फळी त्यांच्याजवळ नव्हती. म्हणून त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा पैकी बऱ्याचशी सीटं हे महाविकास आघाडीचे लागणार आहेत. हे पण तेवढंच खरं आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेषे. बघूया कशा पद्धतीने उद्या निकाल लागतात. आता उत्कंठा एकच आहे की काय काय निकाल लागतात, त्या निकालाकडे पाहणं गरजेचं आहे. आपल्याला जे वाटतंय ते आपण मांडण्याचा प्रयत्न केलाय. बाकी तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात, तुम्हाला पण तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तुमचं म्हणणं सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.